नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. 2-3 महिन्यावर आलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी मोठ्या तयारीला लागली आहे. अगदी वेगात त्यांचं काम सुरू आहे. आपसातले मतभेद वगैरे सगळं काही संपवण्याच्या तयारीत आणि प्रयत्नात महाविकास आघाडी आहे. आपसात काही वाद होणार नाहीत याची अधिक दक्षता घेतली जात असल्याचं देखील दिसत आहे. दिल्लीवरून आदेश आल्यामुळं काँग्रेसचे नेते देखील छोटा भाऊ मोठा भाऊ अशी जी काही भाषा करत होते ना, ते देखील आता थंड झालेले आहेत. त्यातूनच आता महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे यांची शिवसेना मोठा भाऊ ठरणार आहे. मिळालेल्या ताज्या माहितीनुसार विधानसभेसाठी आघाडीतील जागा वाटप प्राथमिकदृष्ट्या निश्चित झालेल्या असल्याचं सांगण्यात येत आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला 110 तर काँग्रेस 100 जागा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाची 70 जागावर सहमतीही झाली असल्याची माहिती आहे. उर्वरित जागा समाजवादी पक्ष, शेका पक्ष, डावे पक्ष अशा समविचारी मित्रपक्षांना सोडल्या जाणार आहेत. इंडिया आघाडीच्या बैठकीत या फॉर्म्युल्यावर शिक्कामोर्तब देखील होणार असल्याची माहिती आहे. महाविकास आघाडीत सर्वात कळीचा मुद्दा हा जागा वाटपाचा ठरणार आहे. तरीही महाविकास आघाडी यातून सहज मार्ग काढील असं चित्र दिसत आहे. आपल्याला अधिकाधिक जागा मिळाव्यात असं प्रत्येक पक्षाला वाटत असतं आणि ते स्वाभाविकही आहे. प्रत्येक पक्षाला वाटतं की आपली जास्तीत जास्त आमदार निवडून यावेत, परंतु यातून या सगळ्या जागा वाटपाच्या एकूण प्रक्रियेतून महाविकास आघाडी फुटण्याची मात्र सुतराम शक्यता नाही. काही झालं तरी महाविकास आघाडीला आता धक्काही लागणार नाही, महाविकास आघाडी फुटणारही नाही. भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यासाठी ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट आणि पुरोगामी विचारसरणीच्या मित्रपक्षामध्ये आघाडी करून लढावं. जागा वाटपात एक पाऊल मागे यावं लागलं तरी चालेल, पण महाराष्ट्रात आघाडीचे सरकार आलंच पाहिजे, अशा सूचना राहुल गांधी यांच्याकडूनच काँग्रेस नेत्यांना आलेल्या आहेत. त्यामुळं काँग्रेसचे महाराष्ट्रातील नेतेही आता कुठली गोष्ट अधिक ताणणार नाहीत हे उघड आहे. शरद पवार यांनी अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीची हवा काढण्यासाठी एक पाऊल मागं घेण्याची देखील तयारी दर्शवली आहे. जिंकू शकेल त्या पक्षाला जागा आणि जिंकणारा उमेदवार या निकषावर आघाडीतील जागा वाटप केले जाणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे गट हाच आघाडीत मोठा भाऊ ठरणार आहे. ठाकरे गटाला 110, काँग्रेसला 100 तर राष्ट्रवादीला 70 जागा अशा प्रकारे हे वाटप होऊ शकतं. डाव्या विचारसरणीच्या विविध पक्षांना उरलेल्या ज्या काही 8 जागा आहेत त्या देण्यात येतील असा फॉर्म्युला साधारणपणे तयार करण्यात आलेला आहे. या फॉर्म्युल्यावर लवकरच शिक्कामोर्तब देखील होणार असल्याची माहिती आहे.
मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्यावरून मात्र महाविकास आघाडीमध्ये बराचसा काथ्याकूट होण्याची देखील शक्यता आहे. महाविकास आघाडीने मुख्यमंत्रीपदाचा चेहरा द्यावा किंवा देऊ नये याबाबत दिल्लीतील प्रमुख नेत्यांच्या बैठकीत चर्चा होणार आहे. सध्या तरी महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करून निवडणुकीला सामोरं जाऊ नये, त्याचा महाविकास आघाडीला काही अंशी फटका बसू शकतो अशी भूमिका काँग्रेससह शरद पवार यांचीही असल्याची माहिती मिळत आहे. तर दुसरीकडं उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून ज्या प्रकारे खाली खेचण्यात आलेलं होतं त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा चेहरा जाहीर केल्यास त्याचा त्यांना असलेल्या सहानुभूतीचाही किती आणि कसा फायदा होऊ शकेल यावरही या बैठकीत बराच काथ्याकूट केला जाणार आहे. याशिवाय आघाडीतील कोणत्याही पक्षाला किती जागा मिळाल्या तरी पहिली अडीच वर्ष उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करून भाजपला शह देण्याच्या रणनीतीवर देखील चर्चा करण्यात आलेली आहे. त्यामुळं चेहरा द्यायचा का नाही आणि द्यायचा असेल तर कोणाचा द्यायचा हेही ठरणार आहे. एकीकडे महाविकास आघाडी वेगात कामाला लागलेली असताना, तयारीत महाविकास आघाडीने आघाडी घेतलेली असताना महायुतीत मात्र बराच गोंधळ सुरू आहे. जागा वाटप हा महायुतीतला कळीचा मुद्दा बनलेला आहे. महायुतीतले सगळेच पक्ष जादा जागांची मागणी अगदी आधीपासूनच करीत आहेत. म्हणजे लोकसभेची निवडणूक संपली तेव्हापासून या जागासाठी खेचाखेची सुरू आहे. पण भारतीय जनता पक्ष त्यांना अधिक जागा देण्याच्या मनस्थितीत नाही. भारतीय जनता पक्ष तब्बल 160 जागा आपल्याकडे घेण्याच्या तयारीत आहे. त्यांच्या नेत्यांच्या तशा मागण्या अगदी सुरुवातीपासूनही आहेत. विधानसभेसाठी महाविकास आघाडीतील जागा वाटप अंतिम टप्प्यात आले असले तरी महायुतीत मात्र म्हणावी तशी प्रगती अजूनही झालेली नाही. पण असं असलं तरी भाजपनं सुद्धा आता निवडणूक महायुतीतच लढवायचं हा निर्णय मात्र पक्का केला आहे. पण जागा वाटपात सर्वाधिक जागा भारतीय जनता पक्ष घेणार असल्याचं मात्र उघड आहे. भाजप महायुतीत 155 ते 160 जागावर लढेल असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच आपल्या पक्षातील आमदारांना नेत्यांना सांगत आहेत. शिवसेना शिंदे गट 70 ते 75, राष्ट्रवादी अजित पवार यांचा पक्ष 55 ते 60 जागा लढवतील असंही सांगितलं जात आहे. हे सगळं जरी असलं ना तरी एक वेगळी खेळी खेळण्याचा मोठा डाव आखलेला जात आहे आणि महाराष्ट्रातील जनतेनं या डावाकडे बारीक लक्ष देण्याची गरज आहे. राज्यात महायुतीच्या विरोधात वातावरण आहे, त्यामुळं महाविकास आघाडीच्या मतामध्ये कशी फूट पाडता येईल यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं दिसतंय. राज्यात वेगवेगळ्या छोट्या पक्षांची संघटनाची एक तिसरी आघाडी तयार करायची, महाविकास आघाडीला मिळणाऱ्या मतामध्ये फूट पाडायची अशा प्रकारचा काही प्रयत्न सुरू असल्याची माहिती आता हळूहळू चर्चेत देखील आली आहे.
विधानसभा जिंकण्यासाठी महायुती, विशेषतः भारतीय जनता पक्ष आणखी कुठल्या कुठल्या प्रकारचे राजकारण करील हे सांगता येत नाही. तरीही जनता सुज्ञ आहे, फसव्या नीतीला कुणी फसणार नाही, निदान आता तरी फसणार नाही. गेले 2-3 वर्षाचं महाराष्ट्राचं राजकारण महाराष्ट्रातील जनतेनं बारकाईनं पाहिलेलं आहे आणि लोकांना या राजकारणाचा तिरस्कारही आलेला आहे. पाहूया, घोडा मैदानाचा जवळच आहे. तोपर्यंत मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.